नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आज देखील दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाला सुरुवात होणार आहे, तर काही भागात जोरदार पाऊस हा पाहायला मिळणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर आजचा अंदाज. राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पावसाची उघाड ही पाहायला मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो की दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या हवामान अंदाज न्यूज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या दरम्यान आपल्याला संपूर्ण कोकणामध्ये मोठा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज देखील आपल्याला मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील आपल्याला आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मात्र नगर आणि सोलापूरच्या भागामध्ये वातावरण हे उघडलेलं पाहायला मिळणार आहे. पाऊस इथे विश्रांती घेणार आहे. तसेच खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर व रात्रीस सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यातील जर अंदाज पाहायचा झाला तर मराठवाड्यातील पाऊस हा उघाड घेणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात पाऊस आज हा बंद झालेला पाहायला मिळणार आहे. मात्र ढगाळ वातावरण आपल्याला या भागांमध्ये पाहायला मिळू शकतं. त्यासोबतच मित्रांनो, तसेच विदर्भात अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर 30 जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर हा ओसरणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सूर्यदर्शन हे पाहायला मिळेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.